नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा मराठी विषयाचे जे परीक्षेला आलेले प्रश्न आहेत, म्हणजे यातील बरेचसे प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेला आलेले आहेत, असे प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पहा अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ या ठिकाणी होणार आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की यातले जसेच्या तसे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये आलेले असणार आहेत. पहा पहिला प्रश्न आहे, मराठीमध्ये आद्य कवी असे कोणाला म्हटले आहे? पहा आता याचे पर्याय आपल्याला दिलेले आहेत, वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, नासी फडके आणि मुकुंदराज. तर सांगायचं आहे मराठीमधील आद्य कवी असे कोणाला म्हटले आहे, त्याचं उत्तर ज्याला येत असेल त्याने कमेंट करायचं आहे लगेच. पहा हे प्रश्न आपल्याला तेवीस तारखेच्या पेपरला त्या ठिकाणी दिसणार आहेत, त्याच्यामुळे खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत की मराठीमध्ये आद्य कवी असे कोणास म्हटले आहे. पहा तीस मार्काचा मराठी विषयाचे हे जे प्रश्न आहेत यामधूनच असणार आहेत. तर पहा मराठीमध्ये आद्य कवी असे कोणाला म्हटले आहे, तर त्याचं उत्तर आहे मुकुंदराज यांना काय म्हटलं आहे, मराठीमध्ये आद्य कवी असं म्हटलेलं आहे मुकुंदराज. पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वपूर्ण प्रश्न, रत्नमाला कविता संग्रह कोणाचा आहे? रत्नमाला कविता संग्रह गोडबोल्यांचा, भारा पाळंदेंचा, कीर्तिकरांचा, ययाती. पहा कोणाचा आहे रत्नमाला कविता संग्रह, हा कोणाचा आहे? त्याचं अचूक उत्तर आहे भारा पाळंदेंचा रत्नमाला हा कविता संग्रह त्या ठिकाणी आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा तिसरा प्रश्न आहे, पहा रविकिरण मंडळ यामधील नावाजलेले कवी कोण आहेत? तर माधव जुलियन, कवी यशवंत, कवी गिरीश. रविकिरण मंडळ यामधील नावाजलेले कवी कोण आहेत सांगा याचं उत्तर. तर यापैकी सर्व, म्हणजे हे जे सर्व कवी आहेत, माधव जुलियन असतील, कवी यशवंत असतील, कवी गिरीश असतील, यापैकी सर्व ही जे रविकिरण मंडळामध्ये नावाजलेले हे कवी आहेत पहा, म्हणजेच या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, कष्टकरी व कामगारांच्या जीवनाचा वेध कोणाच्या कवितेतून व्यक्त झाला आहे? नारायण सुर्वे, बाबा पद्मजी, नासी फडके, हना आपटे. कष्टकरी व कामगारांच्या जीवनाचा वेध कोणाच्या कवितेतून व्यक्त झाला आहे? त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नारायण सुर्वे यांच्या कवितेतून कष्टकरी आणि कामगारांच्या जीवनाचा वेध व्यक्त झालेला आहे पहा. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, या पाचव्या प्रश्नामध्ये विचारण्यात आलंय, समाजमनावर संस्कार करणारा प्रभावी साहित्य प्रकार कोणता? पहा समाजमनावर संस्कार करणारा प्रभावी साहित्य प्रकार कोणता? पर्याय आहेत पहा लघुकथा, कादंबरी, चरित्र आणि आत्मचरित्र. समाजमनावर प्रभाव टाकणारा साहित्य प्रकार आहे पहा पर्याय क्रमांक दोन कादंबरी. कादंबरी हा जो साहित्य प्रकार आहे तो समाजमनावरती प्रभाव टाकणारा आहे पहा. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, जादूगर, दौलत, अटकेपार कादंबरीचे लेखक कोण? चला सांगा.
जादूगर दौलत अटकेपार या कादंबरीचे लेखक कोण? त्याचं अचूक उत्तर आहे पहा पहा पर्याय आपल्याला दिलेत वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, नासी फडके, हना आपटे. जादूगर दौलत अटकेपार या कादंबरीचे लेखक आहेत नासी फडके. पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, गारंबीचा बापू ही कादंबरी कोणाची आहे? गारंबीचा बापू ही कादंबरी कोणाची आहे? पहा आपल्याला या ठिकाणी पर्याय आहेत वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, नासी फडके, श्रीना पेंडसे. तर गारंबीचा बापू ही जी कादंबरी आहे ती आहे श्रीना पेंडसे यांची, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, आठवणीचे पक्षी हे आत्मकथन कोणाचे आहे? पहा आठवणीचे पक्षी हे आत्मकथन कोणाचे आहे? वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, नासी फडके आणि प्र ई सोनकांबळे. प्र ई सोनकांबळे याचं उत्तर आहे. पहा आठवणीचे पक्षी हे आत्मकथन कोणाचं आहे? प्र ई सोनकांबळे. पहा हे जे मराठीचे आपण प्रश्न पाहत आहोत यातील जसेच्या तसे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला टी ई टी पेपर एक आणि दोन मध्ये असणार आहेत. त्याच्यामुळे अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही इतर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि शेवटपर्यंत त्या ठिकाणी हे जे प्रश्नमालिका आहे ती पाहायची आहे. चला तर मग पुढचा प्रश्न, अक्करमाशी हे आत्मकथन कोणाचे आहे? पहा वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, प्र ई सोनकांबळे. अक्करमाशी हे आत्मकथन कोणाचे आहे? पहा पर्याय क्रमांक तीन याचं अचूक उत्तर आहे डॉक्टर शरणकुमार लिंबाळे यांचं अक्करमाशी हे आत्मकथन त्या ठिकाणी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी लाईक करायचं आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण त्या ठिकाणी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये देत आहोत. पहा दहावा प्रश्न आहे, कोसला या कादंबरीचे लेखन कोणी केले? विभावरी शिरूरकर, भालचंद्र नेमाडे, डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, प्र ई सोनकांबळे. तर कोसला या कादंबरीचं लेखक केले भालचंद्र नेमाडे यांनी, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर मोस्ट I am P प्रश्न, सर्वश्रेष्ठ विनोदी लेखक म्हणून कोणाला ओळखले जाते? पहा सर्वश्रेष्ठ विनोदी लेखक म्हणून कोणाला ओळखलं जातं? मनोहर जोशी, भालचंद्र नेमाडे, पु ल देशपांडे, बापूजी साळुंके. तर याचं अचूक उत्तर आहे पु ल देशपांडे. सर्वश्रेष्ठ विनोदी लेखक कोण आहेत? पु ल देशपांडे यांना ओळखलं जातं. पहा सर्वश्रेष्ठ विनोदी लेखक पु ल देशकां देशपांडे. त्यानंतर बारावा प्रश्न, समाज प्रबोधनकार. पहा समाज प्रबोधनकार बाबा आमटे, समाज प्रबोधनकार बाबा आमटे यांच्या पत्नीचे नाव काय? संध्याताई आमटे, साधनाताई भावे, सिंधुताई आमटे, साधनाताई आमटे. तर समाज प्रबोधनकार बाबा आमटे यांच्या पत्नीचं नाव आहे साधनाताई आमटे, पर्याय क्रमांक चार हे अचूक उत्तर. त्यानंतर तेरावा प्रश्न, कथेला लोकप्रिय बनवण्याचे काम कुणी केले? व्ही सी गुर्जर, बाबा पद्मजी, नासी फडके, परशुराम पंत गोडबोले. पहा आता कथेला लोकप्रिय बनवण्याचं काम कुणी केलं हा देखील मोस्ट I am P प्रश्न आहे. व्ही सी गुर्जर यांनी या ठिकाणी काय केलं? कथेला लोकप्रिय बनवण्याचं काम केलेलं आहे व्ही सी गुर्जर.
त्यानंतर पुढचा प्रश्न, उसल्या हे गाजलेले आत्मकथन कुणी लिहिलेले आहे? उसल्या हे गाजलेले आत्मकथन कोणी लिहिले आहे? वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, लक्ष्मण गायकवाड, परशुराम पंत गोडबोले. तर उसल्या हे गाजलेले आत्मकथन त्या ठिकाणी लक्ष्मण गायकवाड, पर्याय क्रमांक तीन हे आपलं अचूक उत्तर आहे. लक्ष्मण गायकवाड यांनी उसल्या हे गाजलेले आत्मकथन या ठिकाणी लिहिलेले आहे. पहा, जर व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. चला, पंधरावा प्रश्न, सीता स्वयंवर हे पहिले नाटक रंगभूमीवर कुणी आणले? सीता स्वयंवर हे पहिले नाटक रंगभूमीवर कुणी आणले? वामन मल्हार जोशी, बाबा पद्मजी, नासी फडके, विष्णुदास भावे. तर त्याचं अचूक उत्तर आहे सीता स्वयंवर हे पहिले नाटक रंगभूमीवर विष्णुदास भावे यांनी आणलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं अचूक उत्तर आहे. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, नाट्यसंगीत ही टिंबटिंब यांची महाराष्ट्राला मिळालेली देणगी होय. नाट्यसंगीत ही कोणाची? वामनराव मल्हार जोशी, पंडित भास्करराव बखले, नासी फडके, श्रीकृ कोल्हटकर. तर या ठिकाणी नाट्यसंगीत ही पंडितराव भास्करराव पंडित भास्करराव बखले यांची महाराष्ट्राला मिळालेली देणगी आहे. पहा, नाट्यसंगीत ही पंडित भास्करराव बखले यांची महाराष्ट्राला देणगी होय. पहा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, नाट्यसंगीत पंडितराव बस बस भास्करराव बखले. त्यानंतर सतरावा प्रश्न पहा, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? तर कोणता आहे? च. च हे म्हणजे पर्याय क्रमांक एक हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न, नोकरीसाठी केलेला अर्ज हा कोणत्या पत्रलेखनाचा प्रकार आहे? तर त्या ठिकाणी उत्तर आहे व्यावसायिक पत्रलेखन. नोकरीसाठी केलेला अर्ज हा व्यावसायिक पत्रलेखनाचा भाग आहे. पहा, त्यानंतर खालीलपैकी निश्चितपणे एकवचनी शब्द ओळखा, तर त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन फोटो हे निश्चितपणे एकवचनी शब्द आहे. पहा, त्यानंतर विसावा प्रश्न, सहलीला जाताना कात्रज जवळ उजाडले प्रयोग ओळखा, भावे कर्मणी कर्तरी भाव कर्तरी. तर सहलीला जाताना कात्रज जवळ उजाडली या वाक्याचा प्रयोग आहे पहा भावकर्तरी प्रयोग, म्हणजेच पर्याय क्रमांक चार. अशा पद्धतीने आज आपण अत्यंत दर्जेदार असणारा व्हिडिओ आणि दर्जेदार तशीच दर्जेदार प्रश्नांची मालिका या ठिकाणी पाहिली. नक्कीच टी ई टी पेपर एक आणि दोन साठी हे महत्त्वपूर्ण असणारे प्रश्नमालिका आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपला जो चॅनल आहे V P N educational Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.